Welcome to Rashmi's rasoi. खाऱ्या शंकरपाळ्या तर दिवाळीसाठी असो किंवा चहासोबत खाण्यासाठी सर्वांनाच आवडत असतात, म्हणून मुद्दामच खास तुमच्यासाठी आज मी अगदी सोप्या पद्धतीने खाऱ्या शंकरपाळ्यांची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण लेयर्सवाल्या खाऱ्या शंकरपाळ्या बनवणार आहोत. त्यासाठी पाव किलो आपण मैदा घेतला आहे. कपनी मेजर केलं तर 2 कप मैदा होतोय. 4 टेबलस्पून किंवा पाव कप आपण तूप वापरणार आहोत. चवीप्रमाणे मीठ आणि चमचाभर ओवा घेतला आहे. तर चला मग लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी चाळून घेतलेला 2 कप मैदा किंवा पाव किलो मैदा ह्या ताटात मी काढून घेते. चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेते. चमचाभर ओवा आहे, हातावर थोडासा असा क्रश करून घ्यायचा, म्हणजे खूप छान सुगंध येतो पिठाला. तो ॲड करते. तीन इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित मिक्स करून घेते. आता आपण चमच्याच्या साहाय्याने 4 चमचे किंवा पाव कप तूप ॲड करणार आहोत. मोहनासाठी तूप गरम करायची काहीच गरज नाही. हे बघा, 4 चमचे आपण तूप घेतलं आहे. आता व्यवस्थित ह्या मैद्याला ना हे तूप असं चोळून चोळून घ्यायचं, म्हणजे पूर्ण मैद्याला तूप लागलं हवं. तुम्ही बघू शकता पूर्ण मैद्याला आपण हे तूप छान असं चोळून घेतलं आहे. म्हणजे असा लाडू बनतो ना, असं आपलं हे मोहन हवं आपल्याला मैद्यामध्ये. आता अर्धा कप पाणी घेऊन आपण हे पीठ मळून घेणार आहोत. नॉर्मलच पाणी वापरायचं आहे. थोडं थोडं करून आपण पाणी ॲड करत हे पिठाचा गोळा तयार करून घेऊया. हे बघा, छान असं आपण अर्धा वाटीच पाणी वापरलं आहे आणि पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे. अगदी थोडासा तेलाचा हात घेते आणि पिठाला ग्रीस करून घेते. आता ह्यातलं अर्ध पीठ काढून घेते. ह्याची आपण एक पोळी लाटून घेऊया. हे बघा, आपण व्यवस्थित हा गोळा तयार करून घेऊया पिठाचा. आता ह्याच्यावर थोडासा मैदा स्प्रिंकल करून ह्याची पोळी लाटून घ्यायची आहे. ही बघा, ह्याची आपण एक पोळी लाटून घेतली आहे. एकदम पातळ नाही आणि एकदम जाड नाही. आता आपण ह्याच्यावर चमचाभर तूप ॲड करणार आहोत. तूप व्यवस्थित पसरून घ्यायचे.
तूप पसरून घेतलं की ह्याच्यावर आपण थोडंसं कॉर्नफ्लॉवर स्प्रिंकल करूया आणि तो कॉर्नफ्लॉवर पण व्यवस्थित आपल्याला पसरून घ्यायचा आहे. हे बघा, व्यवस्थित पसरून घेतलं का आता ही पोळी फोल्ड करून घेणार आहोत. हाताने अशी प्रेस करून घ्यायची. पुन्हा ही बाजू पण अशीच आपण फोल्ड करून घेणार आहोत. ह्याच्यावर पुन्हा थोडंसं तूप घालूया. तूप पसरवून घ्यायचं आहे. नंतर थोडासा कॉर्नफ्लॉवर स्प्रिंकल करते. जवळपास अर्धा चमचा एवढा कॉर्नफ्लॉवर प्रत्येक वेळी मी वापरला आहे. तो पण व्यवस्थित असा ना पसरून घ्यायचा आहे. आता ही पोळी आपण फोल्ड करून घेऊया. ही बघा, आपण ही पोळी फोल्ड करून घेतली आहे. आता ही पोळी आपण व्यवस्थित लाटून घेणार आहोत. ही बघा, अशी लांबडी पोळी ही आपण लाटून घेतली आहे. आता ह्याच्यावर पुन्हा तूप घालूया. तूप व्यवस्थित पसरून घेते. नंतर कॉर्नफ्लॉवर ॲड करणार आहोत. कॉर्नफ्लॉवर पण व्यवस्थित पसरून घ्यायचे. ॲड करून झालं की ही पोळी आपण हाफमध्ये अशी फोल्ड करूया. हाताने प्रेस करून घेऊ. पुन्हा ही पोळी आणखीन हाफमध्ये अशी फोल्ड करून घेणार आहोत. हे बघा, आता ही पोळी मी एका चॉपिंग बोर्डवर काढून घेते. चॉपिंग बोर्डवर काढून घेतली का ह्याला छान अशी दाबून घ्यायची. एकदम जास्त न जोर द्यायचा नाही. आता लाटण्याने अलगद हाताने ह्याला लांबडी करून घ्यायची आहे. ही बघा, अशी लांबडी, एकदम जाड नाही आणि एकदम पातळ नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचीच ठेवणार आहोत. हे बघा, ब्रेथला कशी आहे. आता आपल्याला हवेत त्या साईजच्या आपण ह्या शंकरपाळ्या पाडून घेऊया. मी अशा ह्या लांबड्याच पाडून घेते. हे बघा, थोड्या थोड्या करून सर्व शंकरपाळ्या मी अशाच पाडून घेते. हे बघा, सर्व शंकरपाळ्या अशा लांबड्या मी कापून घेतल्या आहेत. तेल पण गरम झालं आहे, तर चला मग आता तळून घेऊया. तेल गरम झालंय का चेक करून घेते. हे बघा, पिठाचा गोळा घातल्याबरोबर लगेचच वरती आलं म्हणजे शंकरपाळ्या तळण्यासाठी आपलं तेल अगदी व्यवस्थित गरम झालं आहे. आता गॅसची फ्लेम लो केली आहे आणि एक एक करून ह्या शंकरपाळ्या मी तेलामध्ये सोडते. हे बघा, शंकरपाळ्या आपल्याला लगेचच अशा हलवून घ्यायच्या आहेत. किती सुंदर लेअर लगेचच यायला लागले आहेत. लो फ्लेमवर एक 8 ते 10 मिनिटासाठी तरी ह्या शंकरपाळ्या छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता एक 8 ते 10 मिनिटात शंकरपाळ्या किती सुंदर लो फ्लेमवर आपण तळून घेतले आहेत. किती छान लेयर्स पण आले आहेत. आता गॅसची फ्लेम फास्ट करते आणि अगदी अर्ध्या मिनिटासाठी हाय फ्लेमवर त्यांना उलटपालट करून घेते. हे बघा, अर्धा मिनिट झाला आहे. आता गॅसची फ्लेम लो करते आणि ह्या शंकरपाळ्या काढून घेते. तेल व्यवस्थित आपल्याला निथळून घ्यायचं आहे. किती सुंदर रंग आणि टेक्स्चर ह्या खाऱ्या शंकरपाळ्यांना आला आहे. गरम असतानाच असं तेल निथळून घ्यायचं म्हणजे त्या जास्त तेलकट होत नाहीत. हे बघा किती छान दिसतायत. ह्या शंकरपाळ्या बाजूला ठेवूया आणि उरलेल्या शंकरपाळ्या पण त्याच पद्धतीने तळून घेणार आहोत. शंकरपाळ्या तेलात सोडताना लक्षात ठेवा, नेक्स्ट टाइमला पण अगदी गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. आता लो फ्लेमवरच या शंकरपाळ्या आपण व्यवस्थित तळून घेऊया.
तुम्ही बघू शकता थोड्या थोड्या करून सर्व आपल्या ह्या खाऱ्या शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत. किती सुंदर रंग आणि टेक्स्चर आला आहे हे बघा. गार झाल्या थोड्या का आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर आणि क्रिस्पी अशा तयार झालेल्या या खाऱ्या शंकरपाळ्या आता आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आणि टेक्स्चर ह्या खाऱ्या शंकरपाळ्यांना आला आहे. ह्या खाऱ्या शंकरपाळ्या फक्त दिवाळीतच नव्हे तर तुम्ही रोजच्या संध्याकाळच्या चहाच्या टायमाला देखील खाऊ शकता. तुम्हाला पण मी बनवलेल्या अगदी मोजके इन्ग्रेडियंट्स वापरूनच कमी तेलकट अशा ह्या खाऱ्या शंकरपाळ्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी या खाऱ्या शंकरपाळ्या घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेल्या ह्या खाऱ्या शंकरपाळ्या कशा झाल्यात ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या खाऱ्या शंकरपाळ्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.